मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Satpur premier league या क्रिकेट स्पर्धेचे मान्यवरांच्या हस्ते शानदार उद्घाटन. सातपूर विभागातील सुप्रसिद्ध सी ए मनोज तांबे, भाजपा महिला मंडळाच्या सातपूर मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, एन एस एफ फाउंडेशनचे संस्थापक अजर शेख यांच्या वतीने क्रिकेट प्रेमींसाठी सातपूर प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा या भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन ई एस आय मैदान सातपूर येथे केले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ कल्पना किरण पाटोळे, सौ सविता करण गायकर, सौ रोहिणी रवींद्र जोशी, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजपा विधानसभा प्रमुख राजेश दराडे, सातपूर मंडलाचे अध्यक्ष भगवान काकड, सरचिटणीस रवींद्र जोशी, गौरव बोडके, बाळासाहेब भोजने, निलेश जोशी, तुषार भंदुरे, सागर वैष्णव, योगेश मालुंजकर, संदीप भोजने उपस्थित होते. या स्पर्धेविषयी अधिक माहिती आयोजक सी ए मनोज तांबे यांनी सार्थक न्यूजला दिली.
कोणाची विकेट काढायची? कोणाची विकेट काढायची?
हॅलो हॅलो, आवाज बंद.
नमस्कार, मी सी ए मनोज तांबे. सौ सीमा आमदार सीमाताई हिरे यांच्या पुढाकाराने लिओ किंग आणि एन एस एफ या संस्थेने एक क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन केले आहे. सातपूर प्रीमियम लीग ही भव्यदिव्य असे क्रिकेट टुर्नामेंटचे आज उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून महेशजी हिरे, राजेशजी दराडे, भगवान काकड, रवी जोशी, भाजपाचे सर्व पदाधिकारी तसेच महिला आघाडी हे सर्व उपस्थित होते. या सर्वांचे मी प्रथम आभार मानतो. ही सर्व टुर्नामेंट अकरा तारीखपासून तर सोळा मार्चपर्यंत असणार आहे. आपण सर्वांनी या टुर्नामेंटसाठी यावे यात महिलांचेही आठ संघ सहभागी झालेले असून पुरुषांचे सतरा संघ सहभागी झालेले आहे. असे असे एकूण तेवीस संघांनी त्यात पार सहभाग घेतलेला आहे आणि भव्य दिव्य असे इथे पार पारितोषिक आहे. आपण सर्वांना मी आवाहन करतो की अकरा मार्च ते सोळा March E S I C ground, Satpur येथे आपण टुर्नामेंट बघण्यासाठी या. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.